सध्याच्या कंडिशनमध्ये जर पाहतो म्हटलं तर आता इथून जे आपल्याला नियोजन करायचं आहे तर ते नियोजन म्हणजे याच्यामध्ये आता ज्या शेतकऱ्यांची शेंडे खुडणी राहिली असेल त्यांनी शेंडे खुडून घ्या. म्हणजे आता इथून जसा हा शेंडा कापला, कापल्यानं खुडला तर ह्या शेंडा खुडल्यानंतर हे जे फुटवे आहे हे मजबूत बनतात, हे काडी मजबूत बनते. म्हणून एक कापणी तरी ज्यांची काही शेंडे खुडणी झालीच नसेल तर त्या शेतकऱ्यांनी सुद्धा एक कापणी तरी अवश्य करा, म्हणजे त्याचा फायदा नक्कीच होतील. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट, आता हे सोयाबीन निघण्याच्या मार्गावर आहे तर पंधरा दिवसामध्ये समजा काही शेतकऱ्यांची वीस दिवसामध्ये सोयाबीन निघेल.
हो.
सोयाबीन निघाल्यानंतर मंडळी हलकीशी वाही जमत असेल तर वाही करा, नाहीतर मुळ्या तोडण्यात काही अर्थ नाही.
नाही.
म्हणून बरेचदा आता आमच्या घरच्या शेतातली तर मागच्या वर्षी अजिबातच वाही केली नाही.
हो.
सोयाबीन कापणी झाल्यानंतर लगेच रासायनिक खत, पोटॅशयुक्त खत, म्हणजे जसं दहा सव्वीस सव्वीस आहे, बारा बत्तीस सोळा आहे, चौदा पस्तीस चौदा आहे, आठ एकवीस एकवीस आहे, नऊ चोवीस चोवीस आहे, ज्याच्या ज्या खतामध्ये पोटॅश आहे असं पोटॅशयुक्त खत आपण याच्यामध्ये फेकून द्यायचं आणि ज्यांच्याकडे पाणी आहे त्यांनी एक पाणी देऊन द्यायचं.
हो. हो.
म्हणजे त्या पिरियडला शेवऱ्यावर सुटते समजा, आता हे एखादी महिन्याने शेवऱ्यावर सुटते तर तो शेवरा दबून जातो आणि खत भेटल्यामुळे काय होते की हे काडी मजबूत बनून याला अन्न भरपूर मिळते.
सुटते, सुटते. भेटते.
तूर शेवऱ्यावर सुटल्यानंतर आपल्याला खत देणं याच्यासाठी आवश्यक आहे मंडळी की बघा कपाशी या पिकामध्ये पस्तीस दिवसानंतर पाती येते, पंचावन्न दिवसामध्ये फूल येते, चार साडेचार महिन्याच्या कालावधीमध्ये आपण तीन वेळा रासायनिक खतं देतो आणि ह्या तुरीला सुरुवातीला एक रासायनिक खत देतो आणि त्याच्यानंतर आपण खत देतच नाही.
हो. हो, देतो. देत नाही.
म्हणून आणि हे पीक पहा जूनमध्ये आपण लागवड करतो आणि पिकाची कापणी होते जानेवारी महिन्यामध्ये.
जानेवारी.
मला एकच म्हणायचं आहे की जेव्हा फुलं राहतो, शेंगा लागते त्यावेळेस त्याला अन्नद्रव्य पाहिजे असते, म्हणून तूर शेवड्यावर जेव्हा सुटते त्यावेळेस आपण खत पोटॅशयुक्त खत फेकून देणे, सोबत पाणी देऊन देणे आणि त्याच्यानंतर ज्या काही फवारणी आहे त्या काटेकोर फवारणी आपल्याला घ्यायची आहे.
हो. फेकून. हो.
प्रत्येक फवारणीमध्ये बुरशीनाशक वापरायचं, कारण तूर पिकाचं जर जास्त उत्पादन, चांगलं उत्पादन घ्यायचं असेल, हमखास उत्पादन घ्यायचं असेल तर प्रत्येक फवारणीमध्ये साधं घ्या, मध्यम घ्या आणि ज्यावेळेस भरपूर फुलं राहतो तर त्यावेळेस भारीचे बुरशीनाशक जर आपण घेतले तर नक्कीच आपल्याला ह्या धुयारीपासून सुद्धा बऱ्याच प्रमाणामध्ये बचाव करता येते.
हो. हो. कर.
म्हणून मंडळी इथून जे नियोजन करण्याचं आहे, जे काही करण्यासारखं आहे ते सांगण्यासाठी हा व्हिडिओ आम्ही इथून काढत आहोत आणि मन अतिशय प्रसन्न झालेलं आहे. अतिशय सुंदर अशी तूर आहे, उगवण पण छान झालेली आहे, त्याच्यानंतर फांद्या पण भरपूर आहे, तेजपणा पण भरपूर आहे, तणाचा पण विषय इथं नाही आहे जास्त, म्हणून खूप छान वाटलं पीक पाहून.
नाही.
खूप खूप धन्यवाद देशकर पाटील आपले.
असंच मार्गदर्शन आम्हाला करा शेंगा येईपर्यंत बस.
बिलकुल बिलकुल, शेंगा येईपर्यंत नाही, जोपर्यंत आपला जीवात जीव आहे तोपर्यंत माझं तुम्हाला आणि आमच्या शेतकरी बांधवांना माझं कंटिन्यू मार्गदर्शन राहील.
हा. हो. हो, ते तर आहेच चालू पण. हा हा. हो. हा.
मार्गदर्शनात कुठंच कमी पडणार नाही, कारण हा माझा छंद आहे, हा मा ही माझी आवड आहे आणि कुठेतरी चांगल्या भावनेने प्रामाणिकपणे शेतकरी बांधवांची सेवा कशी करता येतील ते या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून जे काही शेतामध्ये चांगलं आहे ते दाखविण्याचा माझा नेहमीच प्रयत्न राहील आणि चांगलं चांगलं कसं करता येईल आपण हे करतच राहू.
बस. बरं. हो.
तर परमेश्वर चरणी मी प्रार्थना करतो की आपण जे हे सात एकर सावी तूर लागवड केलेली आहे याचं भरघोस असं उत्पादन आपल्याला येतील, हीच मनोमन पुन्हा एकदा प्रार्थना करतो आणि थांबतो. मंडळी, पुन्हा भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.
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 <chuckles>